सोलापुरातील सुप्रसिद्ध असणाऱ्या चौपाडातील थोरला मंगळवेढा तालीम गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जात आहे. श्रींची महापूजा व आरती मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. मंडळाने आजपर्यंत गणेशोत्सव काळात राष्ट्रीय एकात्मता मंडळाने आजपर्यंत गणेशोत्सव काळात राष्ट्रीय एकात्मता व सर्वधर्म समभावाची भावना जोपासली आहे, अशी प्रतिक्रिया मंडळाचे विश्वस्त प्रताप चव्हाण यांनी दिली.
आपण सध्या उपस्थित आहोत सोलापूर शहर गावठाण परिसर येथील महत्त्वाचा गणपती थोरला मंगळवेढा तालीम परिसर येथे, थोरला मंगळवेढा तालीम युवक मित्र मंडळ येथे. आपण येथील पदाधिकारी किंवा आयोजकांकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमांविषयी किंवा उपक्रमांविषयी माहिती जाणून घेऊया.
थोरला मंगळवेढा तालीम गणेशोत्सव मंडळ गेल्या अनेक अनेक वर्षापासून मोठमोठे विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम चालू असतात. कैलासवासी बाळासाहेब अण्णासाहेब शिंदे आणि कैलासवासी शिवाजी महाराज पिसे यांच्या माध्यमातून ही मंडळाची मोठी भरभराटी चालू झाली. या मंडळामध्ये जवळजवळ 1000 मुलांचा लेझिम पथक असतं. त्याच्यानंतर बाळासाहेबांनी महाराजानंतर अमोलबापू शिंदे युवा नेते आणि संकेतभाऊ पिसे यांच्या नेतृत्वाखाली या मंडळाची वाटचाल चालू आहे. या मंडळामध्ये गेल्या स्थापन झाल्यापासून 10 दिवस मोठमोठ्या लोकांच्या पूजा असतात. डॉक्टर, वकील, उद्योगपती यांच्या पूजा तर असतातच, परंतु या सोलापूर शहरामध्ये हे पर्यावरणपूरक असं गणपतीच्या माध्यमातून अमोलबापू शिंदे नगरसेवक असल्यापासून आत्तापर्यंत या सोलापूर शहरामध्ये रस्त्याची दुरुस्ती असू द्या की वृक्षारोपण असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, जेणेकरून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा या जे लोक झाडलोट करतात, जे लोक या शहर स्वच्छ करतात, त्यांचीसुद्धा पूजा या मंडळाच्या वतीने केली जाते. आणि या मंडळाची विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी लाखो लोक दत्त चौक ते मध्यवर्ती मार्गावर उपस्थित असतात. त्यामुळं या मंडळाला वेगळं वैभव आहे. या मंडळाच्या माध्यमातून हजारो लोक असं घराघरातून बघून टीव्हीवर बघत असतात, मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असतात. लाखो 5-5 10-10 लोकांचं लाईक या मंडळाच्या लेझिमीला असतं. आणि या मंडळामध्ये जो कार्यकर्ता असतो तो प्रत्येकजण निर्व्यसनी असतो. जे कैलासवासी बाळासाहेब शिंदे, कैलासवासी शिवाजी पिसे यांनी जे घालून दिलेले हे पायंडा आहे, ह्या पुढं ह्या दोघांनी आमच्या अमोलबाप्पांना संकेत भाऊनी आमच्या मंडळाची भरभराटी चालू आहे. आणि या मंडळाचं काम चांगल्या पद्धतीनं असल्यामुळं महाराष्ट्र शासन आणि महापालिकेचे सगळे पुरस्कार आमच्या मंडळाला मिळालेले आहेत. कैलासवासी कामटे साहेब असू द्या, त्याच्यानंतरचे अनेक आयुक्त येऊन गेले. आपल्या या मंडळामध्ये रोजा इफ्तारसुद्धा रमजान आणि गणपती एकाच वेळेस आल्यामुळे आपल्या मंडळामध्ये सर्व म्हणजे हिंदू मुस्लिम बांधव या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं वावरत असल्यामुळं आम्ही या मंडळामध्ये रोजा इफ्तार पार्टीसुद्धा केलेले आहे. त्यामुळं ह्या मंडळामध्ये हे भेदभाव केला जात नाही. त्यामुळं ह्या मंडळामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, जास्तीत जास्त तरुण मुलं आमच्या मंडळात सामील असतात.
याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी व भक्तगण उपस्थित होते.